नोव्हेंबर फक्त 5 मिनिटं व्यायाम करायचा. किती? फक्त 5 मिनिटं. टायमर लावतोय. हां, मॅडम काउंट करतील.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
साईड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
आता फक्त 10 काउंट घ्या. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. स्टॉप. खाली जायचं आहे, पाय स्ट्रेट. लय दम भरत असेल तर शिस्तीत करायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
पूर्ण बॉडीच्या हालचाली झाल्या पाहिजेत.
8, 9,
10.
10.
आता लय मस्त 30 मोजतील मॅडम, तोपर्यंत बसायचं आहे मलासनात. मलासन, फक्त मलासनात. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
जास्त अवघडलं, गुडघे दुखायला लागले, गुडघे दुखत नाहीत, लोड व्हायला लागलो तर उभा राहावा. पण व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला मात्र कारणं अजिबात सांगायची नाहीत. शरीर कसं हलकं झालं पाहिजे, वजन कमी होणारच आहे, पण शरीराच्या हालचाली करून घेऊया. बाहेर
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पुढचा पाय फोल्ड आहे. तुम्ही जेवढ्या हालचाल करणार तेवढ्या एका ठिकाणी फॅट स्थिर होणार नाही. आणि याला काय कारण म्हणजे कुठलं साहित्य लागत नाही, त्यामुळे कारण सांगायचं नाहीत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
माझ्याकडे साहित्य काय. 20 जंप फक्त करायचे, 20. गुडघा दुखत असेल तर फक्त चाला बरोबर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
पायाचं अंतर चाल थोडं लांब ताण काढाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10.
पाय मागं पुढं 20 काउंट करायचे आहेत. जंप करत, गुडघं दुखत असं जंप करू नका. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
व्यायामाला फक्त कारणं अजिबात सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. ओके. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
फक्त 5 मिनटं सगळ्या बॉडीचा आपण व्यायाम करतोय. संपूर्ण शरीर आपण पूर्ण संपूर्ण हललेलं आहे. अशा पद्धतीने व्यायामाला सुरुवात करा. फक्त होल्ड व्हायचं साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
पाय जवळ घ्यायचे, दोन्ही पाय जवळ आणि एका बाजूला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
खाली जाताना श्वास सोडायचा. टायमिंग किती झाले? टायमर ऑन केलं का? 20.
5 मिनटं झाली.
हां, तर आपलं बरोबर टायमिंगमध्ये 5 मिनिटात बसलेलं आहे. व्यायामाला फक्त कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. हा 5 मिनिटाचा व्यायाम केला म्हणजे पोट आणि वजन कमी होतं आहे असं नाही, पण तुम्हाला अशी सवय लागते की तुमची फॅट वाढणार नाही. कारण आपलं वजन जे कमी होणार आहे त्याला मेंटेन करायचं असेल, तिथंच ठेवायचं असेल तर ह्या हालचाली करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला काही पण खायचं आहे, काहीही पण खावा, पण प्रमाणात खावा. त्याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबरचा बॅलन्स ठेवा. त्याच्यामध्ये 100% व्यायामाला प्राधान्य द्या. हालचाली करा. एका ठिकाणी फॅट स्थिर राहू नये याची काळजी घ्यायची आहे. काही अवघड नाही, लय सोपं आहे. फक्त कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.